या ठिकाणी सुधीर घोलप म्हणून आहेत. रात्री त्यांच्या शेळ्यांवरती बिबट्यांनी हल्ला केलाय. सहा ते सात काहीतरी कोकरू त्यांचे अं, खाल्ल्यात वाघाने. तर त्यांचं म्हणणं असं आहे का आज अं, शासन पंचनामा करील, भरपाई देईल, पण आव- संध्याकाळी पुन्हा बिबट्या त्या ठिकाणी आला आणि परत जर शेळ्या खाल्ल्या तर त्याची जबाबदारी कोण घेणार? त्याच्यासाठी ते आंदोलन करायचं करण्यासाठी वर चढल्यात.
दोन हजार सतरा सालची भरपाई नाही मिळाली ना.
त्यांचा दुसरं म्हणणं असं आहे की सतरा साली काही जे अ, पंचनामे झालेत किंवा हे गो- मेंढपाळांचे काही पंचनामे झालेत, त्यांची काही
त्यांचेच त्यांचेच
त्यांच्या शेळ्या खाल्ल्यात ना.
त्यांना काही पोच देते नाही, पैसे पोच अ, मिळाली नाही, पैसे मिळाले नाही, त्यांच्या कोणती कागद नाही.
सोळा पासून पैसे मिळालेच नाही. पैसे तर काय कागद नाही एवढं एवढं. किती वाजल्यापासून चढलं तो?
आता दीड एक आर- दीड एक तास झालाय.
दीड तास. सुधीर सुधीर
जास्त वेळ झाला असेल हो.
सुधीर महाराज घोलप,
सुधीर महाराज घोलप.
सुधीर पंढरीनाथ घोलप, सुधीर महाराज उपसरपंच, माजी माजी उपसरपंच बल्लाळवाडी.
महाराज म्हणून फेमस आहे.